जिल्ह्यामध्ये 19 जूनला त्या ठिकाणी आपण बैठक घेतली होती आणि या बैठकीच्या माध्यमातून तालुका स्तरावरचे दौरे करावे अशा प्रकारच्या सूचना मराठा चळवळीमधल्या काही नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केल्या होत्या आणि त्याचाच आधार धरून कालपासून आपण दौरा सुरू केला. आज परतूरच्या दौऱ्याच्या दरम्यान बँकेच्या असणाऱ्या विविध मॅनेजरांशी स्पष्टपणे चर्चा झाली. यामध्ये याच्या बैठकीमध्ये आमचे महाराष्ट्राचे प्रदेशचे भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी लोणीकर साहेब या बैठकीमध्ये सहभागी झाले. ज्यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक झाली ते आमच्या तहसीलदार, त्याचबरोबर प्रतिभाताई गोरे साहेब, गोरेजी या उपस्थित होते. आमचे जिल्ह्यातले LDM, DDR अशी जिल्हा स्तरावरचे असणारे अधिकारी आज आपल्या या तालुक्याच्या बैठकीमध्ये होते. बँकेची चर्चा करताना एक लक्षात आलं की काही बँक मॅनेजर पीक कर्जाच्या नावाखाली कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करतात. काही ठिकाणी असं लक्षात आलं की काही मॅनेजर परप्रांतीय आहेत, हिंदी भाषिक आहेत, परंतु काही काही प्रकरणं त्यांनी मुद्दामून प्रलंबित ठेवलेली आहेत. आजच्या बैठकीमध्ये लाभार्थ्यांनी तशा प्रकारचा बँक मॅनेजरवरचा रोष तो त्यांनी व्यक्त केला आणि बँकेच्या लक्षात आलंय की कोणीतरी विचारणा करतंय आम्हाला. आज आम्ही चर्चा करत असताना बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये काही 16 का 20 प्रकरणं प्रलंबित आहे, त्याला NPA करतो. म्हणजे बँकेने जिथं कर्ज वाटप केलंय अशा ठिकाणी NPA असल्यामुळे त्यांना पण अडचणी येते. आणि आम्ही सगळ्या मराठा बांधवांना सांगितलं की आपली योजना चांगली आहे, योजनेमध्ये वेळेवर व्याज परतावा मिळतोय आणि अशा प्रकारे जर आपण प्रकरणं कर्जाची योजनेचा फायदा घेतला आणि जर ते थकवलं तर ती बँक महामंडळाच्या अंतर्गत दुसऱ्या लाभार्थ्याला कर्ज देणार नाही. आणि म्हणून आम्ही महिन्यातनं 15 दिवस तहसीलदारांची परवानगीने आमचा एक दर महिन्या दर 15 दिवसाला एक अधिकारी जालन्यावरून इकडे येईल. त्या दिवशी लाभार्थ्यांचे प्रश्न, बँकेने कर्ज दिलं नाही किंवा का दिरंगाई केली याच्याबद्दलची चौकशी करेल. आणि पुढच्या येणाऱ्या काही कालावधी अपेक्षित आहे 1.5-2 महिन्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जेवढे LY काढले त्या LY धारकांना ज्यांची प्रकरणं व्यवस्थित आहेत त्यांना सगळ्यांना न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. आपल्या पत्रकारांकडनं मी हे आव्हान करतो तालुक्याच्या आमच्या लाभार्थ्यांना की ज्यांनी योजनेचा लाभ घेतलाय पण आता ते परतफेड करत नाहीत तर त्यांनी सुरळीतपणे परतफेड करावी, नाहीतर तुमचे NPA गेलेली खाती ही महामंडळाला दुसऱ्या लाभार्थ्याला कर्ज मिळणार नाही, ही अडचणी निर्माण होऊ शकतील. आणि आजच्या बैठकीमध्ये आपल्या राज्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे लोणीकर साहेबांनीही या योजनेमध्ये जास्तीत जास्त समाजाच्या तरुणांना लाभ मिळवण्यासाठी काहींची त्यांच्या वतीनं काहींची नियुक्ती केली जाईल, त्यामध्ये ते लाभार्थी त्यांना भेटून त्यांच्या अडचणी सांगतील असं मला वाटतं. अपेक्षित आहे की आज या तालुक्यामध्ये 220चा जो आकडा आहे तो कमीत कमी दर वर्षाला 500 नवीन लाभार्थी तयार होतील, याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण देत असताना आरक्षणाच्या सोबत इतर योजनाही देणं महत्त्वाचं आहे, हे त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं. आणि मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असो किंवा सारथी असो शिक्षणाकरिता, या दोन्ही योजना महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने चालले. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत 99,000 मराठा उद्योजकांना लाभ मिळालेला आहे. आता आम्ही पुढच्या एक आठवड्यामध्ये 1 लाखाचा आकडा म्हणजे एक मराठा 1 लाख मराठा उद्योजक याचा आकडा आम्ही पार करणार आहोत. कमी वेळामध्ये चांगली प्रगती, चांगली योजना लोकांपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. मी हे म्हणणार नाही की आम्ही 100% यशस्वी झालो. मी हे जरूर नोंद करेन की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजावरती बँकेने विश्वास दाखवलेला आहे. 8,000 कोटीचं कर्ज विविध बँकेनी, कोऑपरेटिव्ह बँकेनी, राष्ट्रीयकृत बँकेने दिले. सरकारने 850 कोटीचा व्याज परतावा दिलेला आहे. त्याच्यामुळे जे थकलेले आहेत त्यांनी पूर्वतः आपला कर्ज व्यवस्थितपणे सुरळीत करावं आणि जे आमचे लाभार्थी आहेत ज्यांना योजनेचा लाभ मिळत नाही, बँका टाळाटाळ करते, त्यांच्यासाठी आम्ही वेगळी यंत्रणा सुरू केलेली आहे. आणि मला नक्की वाटतं, विश्वास आहे की पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये आम्ही यशस्वी लाभार्थ्यांचा एक मेळावा या प्रत्येक तालुक्यामध्ये घेऊन आमच्या मराठा समाजाने राज्य सरकारने एकनाथ शिंदे साहेब असो किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असो कशा प्रकारे योजनेचा लाभ दिलाय, त्याचे लाभार्थी आम्ही कसे आहोत हे सांगण्याचं काम करणारा एक मोठा मेळावा आम्ही त्या ठिकाणी आयोजित केला.
इंडिया बँकेचे आहेत की जे सर्वसामान्य माणसाला ट्रीट व्यवस्थित करत नाही.
नाही बोलत व्यवस्थित.
तर मी सरांच्याही तो मुद्दा लक्षात आणून दिला. मीही त्या बैठकीत हे केलं.
इंडिया बँकेने सकाळी.
त्यांना हीही समज दिली आपण की त्या बँकेची मुजोरी काही चालणार नाही की बाबा त्यांच्याकडे आमचे शासकीय खाते आहेत. अनेक शासनाच्या पगारी असतील, हे असतील, ह्या इंडिया बँकेमध्ये असतात.
हो हो.
उद्या जर ह्या बँकेने आपल्या ट्रीट नाही केलं तर प्रायव्हेट सेक्शनमध्ये अनेक बँका तयार आहेत आपल्याकडे.
ज्या की सर्व्हिस द्यायलाही तयार आहे. नसतील तर आम्ही वरच्या स्तरावरून लोणीकर साहेब आहेत, साहेब आहेत, त्यांच्या मदतीने ते पुढं करू. आता बऱ्यापैकी समज दिले साहेबांनी त्याला, त्याच्यात सुधारणा होतीलच नाही.
बँक अधिकारी दिशाभूल करतात बा.
आता ज्या हां,
बाकीचं काय समजून सांगत नाही म्हणजे
नाही नाही
आता राहुल भैयाचं जे टीम वर्क कोणतं राहील सर आणि तुमचं जालन्याचं ते त्यांचे नाव आहे का सर?
त्यांना काही कळत नाही.
नाही नाही आमचं
नाही, असं काय टीम नाही आहे. राहुल भैयांनी स्वतःहून एक आपल्या या तालुक्याची स्वतःची मराठा समाज आहे, स्वतःची एक जबाबदारी म्हणून ते स्वतः एखाद्या व्यक्तीची त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी नेमणूक करतील.
हां, बर.
म्हणजे पक्ष म्हणूनही ते काम करतील आणि समाज म्हणूनही ते त्या ठिकाणी काम करण्यासाठी कुणाची तरी जबाबदारी देऊन ते जे काय असेल ते ठरवतील आणि सांगतील.
हां, लवकरात लवकर करा, म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येतो सगळ्यांना.
आणि आपण जसं हे केलंय, सरांकडून महामंडळाचा एक माणूस दिला, त्याचा मोबाईल नंबर सर्व लाभार्थ्यांना आणि बँकेच्या मॅनेजरलाही साहेबांनी दिला.
हां हां हां
तशाच पद्धतीने आम्ही आमच्या कार्यालयामार्फतही शिवणगिरीकर देतोय, त्यांचंही नाव सांगितलं नाही, जेणेकरून लोकांना मदत होईल.
एक हां हां थोडंसं माहितीचा अभाव असतो ग्रामीण यांना बाकीच्या.
आता कसं आहे, त्यांच्याकडून सरांकडून अधिकृत एक माणूस दिला महामंडळाचा आणि आमच्याकडून त्याला सोबत म्हणून देतोय आम्ही.
हां हां हां, बिलकुल बिलकुल, कारण की तुम्हाला माहीत असतं ना ग्राउंड फ्लोअरचं.
हे काही म्हणजे आमची एक सामाजिक बांधिलकी म्हणून सोबत देतोय.
नाही, चांगली गोष्ट आहे ना भैया.
नाही, पहिलं तर कधी कधी काय होतं की व्यवस्थित कागदपत्र जर आपण अपलोड केले नाही तर मग ती प्रकरणं होल्डवरती जातात आणि जोपर्यंत कागदपत्र व्यवस्थित अपलोड होत नाही तोपर्यंत होल्ड निघत नाही. पहिला मुद्दा तो. मध्या काळामध्ये खासदारकीच्या निवडणुका होत्या, आचारसंहिता होत्या आणि प्लॅनिंगच्या माध्यमातून पैसे याला दिरंगाई झाली. आता पैसे मागच्या आठवड्यामध्ये आले, त्यात आमच्या महामंडळाची MD बदलले. नवीन ज्यावेळेला MD येतात त्यावेळेला बँकिंगची सगळी कायदेशीर कागदोपत्री पूर्ण करावी लागतात आणि आपलं डिजिटल आहे, म्हणजे प्रत्यक्षात काय RTGS होत नाही, ते ऑनलाईन जातं, त्याला जरा वेळ लागतो. त्याचा सगळं होऊन आता व्याज परताना जायला सुरुवात झालेली आहे. दिरंगाई झाली मी मान्य करतो, त्याची कारणं पण आहेत, पण आता ती होणार नाहीत कारण आता 130 कोटी आले.
हम्म, हम्म.
दर महिन्याला आम्हाला 10 ते 20 कोटी लागतात, त्याच्यामुळे अधिकचा पैसा आहे, त्याच्यामुळे पुढच्या 6 महिन्यामध्ये अडचण नाही. तरी आम्ही खबरदारी म्हणून दर 2 महिन्याला आम्ही प्लॅनिंगकडे पैशाची मागणी करत असतो.